मायरा चल चल माझ्या बाळा चल चल पटकन चल चल.
मायरा कोणी बघितली का? कोणी बघितले का मायरा कुठे गेली? कुठे आहे मायरा? आपली कळती का तरी? कुठे गेली बरं माझी मायरा? कोणी बघितली का मायरा? बुवा!
वा वाव, काय आणलं गे हे?
मेथीचं थालीपीठ आणि मालचा
बाबू, मेथीचं थालीपीठ, चहा आणि वरून गोड मालचा. वाव.
राजूला द्या.
हे का राजूचं खालचं छोट है ना दादू, तू छोट आहे ना, ये इकडं मग.
येतो बस बा.
वाव वा, थांब थांब थांब, मला फोटो काढू दिले. छान आले, लय छान आले, लय छान आहे, लय छान आहे. मग मन झालं फोटो काढायचं. थांब आता, चल हो बादला तो काम झालं. जा जा तुम्ही जा.
हा आता गेला का माझं गणपुसन आहे आहे कारण नीट मला टिकली ठेवतच नाही. पण आईंदान चाललंय गोण्या बाहेर न्यायचं काम. ते भात आहे ना तो वाळत टाकायचा आहे. म्हणजे इकडं इकडं जे गचपण झालंय ना ते जरा आम्हाला आवरायचं आहे, त्याच्यामुळं खाली केलंय. किती होतं इथं माहिती ना तुम्हाला. आणि आलेत आता.
ही कोणती?
चला आता त्यांच्या माग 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 जाऊ राधीवाणी. तिकडे टाकणार आहे मैदानात वाळत. ते ते काम करताय तोपर्यंत हा जो पसारा दिसतोय तुम्हाला, हा पसारा, एवढे कपडे, अजून कपडे गोळा करते आणि सगळे धुवून चुवून भांडे भांडे घासते. आता तुम्ही सगळे आमचा व्हिडिओ असंच बघत राहा.
तू क्रॉस.
बघा बरं का, मी जेवण करतोय आणि आज चिवडा बी आहे. आणि हे मॅडमनी बघा कसा चिवडा खाली सांडवलाय, काय करावायला. आणि आमच्या मोठ्या मॅडम स्वयंपाक करते. आहे इकडे बघ, आमची मॅडम स्वयंपाक चालू, मी गरम गरम खातोय बा, कारण मला लई भूक लागली. आणि काही नाही, आज आम्ही भात बीत तांदूळ लय वाहिले, त्याच्यामुळे लय दमलोय, त्याच्यामुळे भूक लागली मला का गं. तर आता जेवण करतो आणि परत एकदा पुन्हा भेटतो तुम्हाला. अय आवर ना बाई, कपडे घ्यायला जायचे आपल्याला.
आ कपडे
हा पहा ना मॅडमने आंघोळ तोंड घेऊन कपडे म्हटलं का लगेच परते बाय. अगं मला आंघोळ घालती म्हणती, तुझी आंघोळ सोडून दिली मम्मीनी कपड्यांसाठी.
झाले झाले चल. आता पहिल्यांदा सोनीच्या शाळेत आलतो सोनीला सोडाय सोडवायला आणि तिचा नेमकी परिपाठ चालू आहे, तर दहा पंधरा दहा पाच मिनिटं आम्हाला उशीर झालाय. वो बाय बाय कर पप्पा. पप्पा लगेच येणार. आणि हिला वाटलं पप्पा चाललेत की काय. आम्ही दोघी खरं म्हणजे आज ना गुरुवार आहे, त्याच्यामुळे आम्ही बाजारला चाललोय. दर गुरुवारी बाजारला जायची मज्जाच वेगळी आहे. ती बघ ती कशी पप्पांकडे पप्पा येतात की नाही. खूप छान शाळा आहे. आता मी खूप लांब आहे त्याच्यामुळे पण सगळे तिथे बसलेले पालक येतात सोडवायला मुलांना. आणि तिला बॅग नाही उचलत म्हणून हे गेलेत बॅग घेऊन क्लासमध्ये बॅग ठेवते आणि मग येते
बाबा मम्मा.
आपण. आणि हे बघा मागच्या वेळेस केक तुटला होता ना, तर मी परत बनवलाय.
हा
आता बघू काय होतंय त्याचं. थंड झालंय आता ह्यो छान. त्याला त्याला असं काहीतरी करायला लागेल गार्निश.
असं काय करू राहिली? हा
कॅडबरी आणा तेवढी.
हं. पण निघला असं का?
उचको का निघतो अगं तो लगेच.
बरं बरं ठीक आहे, चल दाखव.
काय कळा ना मला,
वरती घेतलं मला कसं दिसेना. निघू दे निघू दे, चांगला निघू दे निघू दे, निघला निघला चांगला, शंभर टक्के चांगला आहे.
काय माहिती. टन टणन टणन टणन.
वाव.
फुगला पण छान आहे. चला मग आता
मस्त मस्त केक खाऊ आता पण चला.
हॅपी बर्थडे कर, हॅपी बर्थडे.
हा चहा पी.
<laughs>
नानीचा नानीचा मागच्या वेळेस सारखा टिंगे टिंगे नाही झाला.
हा मागच्या तुटला होता ना ग.
पण ते birthday to you, happy birthday to you, happy birthday dear nine family
Happy birthday happy birthday dear family, happy birthday to you.
to you. बाबू आज कोणी काय कापते का डायरेक्ट एक बाईट कापायचा तर.
एक बाईट बीट नाही आपल्याला, डायरेक्ट फॅमिली केक येतो, एकदम मोजून मापून केक येतो.
माझे मोठा कापताय का?
अरा रा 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 रा.
रा रा रा.
हम्म.
मॅडम साईड लावा, तुमचा वाटा भेटणार. मॅडम साईड लावा, साईड लावा मॅडम, वाटा भेटणार आहे. हा बसा बसा, कप घेऊन बसा. आणलेत का भांडे ज्याची त्यांनी? तिथं वाटी, हा हिनी वाटी आणली बाई. तू वाट, तुम्ही दोघी वाटी घ्या ती मोठी.
हम्म, हे बघ ऐ तू मायला.
<laughs> याच्यात माझ्या बालाला द्या.
बरं काय
एवढा मोठा नका देऊ तिला, थोडस द्या ना, थोडस.
दमा तुझा याच्यात देऊ तुझ्या कपात देऊ, याच्यात याच्यात देऊ तुझ्या. हा
चहा होता.
अय्यो
दमाव धर तुला राधू, धर
देते.
हम्म.
धर राधू तुला, धर चिवड्या तुला, धर चिवड्या तुला.
बाई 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 बाई.
आले भांडे आणले बाई, धुवून काढायच्यात सगळ्यांनी. धर सोरेन तुला,
मला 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 याच्यात द्या, याच्यात द्या.
धर ग तुला.
Thank you thank you.
आणि हा मला, बाकीचा उरलेला व- वहिनीला.
मला आणि भाऊला आणि वहिनीला
हा
स्वतःला
<laughs> स्वतःला
कशाचं बनवलाय?
लाय पण
खायला भारी आहे,
कशाचं बनवलाय?
मस्त आहे.
कसं झालंय ते सांग.
चांगलं झालं, चांगलं आहे.
राधू कसा आहे?
मला असं वाटतं याच्यात सुकडी टाकली.
हम्म.
हम्म.
सोनीले.